ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांसाठी किंवा जे मुलं शिक्षण घेत आहेत त्या मुलामुलींसाठी शैक्षणिक प्रगतीसाठी काही विशेष सेवा ज्या आपण उद्या चैत्र पंचमीच्या दिवशी करणार आहोत. तर उद्या आहे चैत्र पंचमी आणि आजकाल ह्या धकाधकीच्या युगामध्ये ही हे स्पर्धायुग आहे. तर प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं आपल्या मुलांनी किंवा आपल्या मुलामुलींनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करावी आणि चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हावं किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं मार्कांनी पास होऊन उत्तीर्ण व्हावं किंवा जे काही मुलांचा विकास आहे तो त्यांच्या बुद्धीवर अवलंबून असतो. जी काही बु बौद्धिक पातळी आहे ती त्यांच्या शिक्षणामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिसून येत असते. आणि साहजिक आहे की आई वडील म्हणून मुलांची काळजी वाटणं किंवा त्यांच्याकडून चांगल्या मार्कांची अपेक्षा करणं हे साहजिकच आहे. पण त्यासाठी आपण काही विशेष सेवा करणार आहोत ज्याने मुलांच्या बौद्धिक पातळीमध्ये वाढ होते, त्यांची एकाग्रता वाढते आणि मुलं एकपाठी होतात. तर ती सेवा आपल्याला उद्या पंचमीच्या दिवशी करायची आहे. उद्या चैत्र पंचमी. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर मुलांना सरस्वती पू आपल्याला सरस्वती पूजन करायचं आहे. तुमच्या घरात जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही छोटासा फोटो आणू शकता आणि सरस्वती मातेची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांकडून एक सेवा करून घ्यायची आहे, ती म्हणजे सरस्वती मातेचं सरस्वती मातेची पूजा झाल्यानंतर सरस्वती स्तोत्र म्हणायचं आहे अकरा वेळा. मुलां अगदी छोटंसं स्तोत्र आहे हे. हे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये आहे आहे चव्वेचाळीस पानावर आहे. हे मुलांकडून तुम्हाला अकरा वेळा म्हणून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक विशेष सेवा आईने करायची आहे मुलांसाठी, ती म्हणजे आपल्या मुलांच्या जिभेवरती ऐम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. एक अक्षर ऐम हा आहे सरस्वती मातेचा बीजमंत्र. तो कसा लिहायचा आहे, आपण दर्भाची काडी घ्या किंवा डाळिंबाची काडी घ्या किंवा तुळशीची काडी घ्या किंवा सोन्याची काडी घ्या, यापैकी कुठलीही काडी घेऊन ती काडी मधात बुडवून त्या काडीने मुलांच्या जिभेवरती ऐम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र तुम्ही उद्या पंचमीच्या दिवशी लिहायचा आहे. तर असं केल्याने काय होतं, पंचमीच्या दिवशी ही सेवा केल्याने सरस्वती मातेचा विशेष असा आशीर्वाद मुलांना प्राप्त होतो आणि सरस्वती माता ही बुद्धीची देवता असल्याने मुलांच्या बौद्धिक पातळीमध्ये आमूलाग्र बदल होतात. मुलांची बौद्धिक पातळी वाढते, एकाग्रता वाढते, मुलं एकपाठी होतात आणि असं झाल्याने त्यांची शैक्षणिक प्रगती अभ्यासात खूप चांगल्या पद्धतीने प्रगती होते. त्यामुळे हा ही सेवा तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर ज्यावेळेस मुलं अभ्यासाला बसत असतील त्यावेळेस त्यांना शक्यतो उत्तरेकडे विद्यार्थ्याचं किंवा मुलाचं मुलीचं तोंड हे उत्तरे दिशेला झालं पाहिजे अशा पद्धतीने त्यांना अभ्यास करायला बसवा किंवा बसायला सांगा.
त्या त्याही अशाही पद्धतीने त्यांची खूप चांगल्या पद्धतीने प्रगती होते, कारण उत्तरेकडे तोंड करून जे काही वाचन केलं जातं किंवा पठण केलं जातं ते जास्त स्मरणात राहतं. त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून बसायला सांगा मुलांना. आणि ही पंचमीची सेवा तुम्ही नक्की करा. मुलांच्या बौद् बौद्धिक पातळीमध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल होतील आणि त्यांची शैक्षणिक प्रगती होईल. जर तुम्हाला या सेवेबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.